karmala येथील ग्रामसुधार समितीतर्फे देण्यात येणारा karmala भूषण पुरस्कार यंदाच्या वर्षी जेऊर येथील रहिवासी व आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील राज्य ग्रामीण विकास संस्थेचे कमिशनर बालाजी मंजुळे यांना देण्यात आला. शनिवारी हा पुरस्कार सोहळा karmala तालुक्यातील खातगाव येथे पार पडला. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते मंजुळे यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रथम श्रेणी अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेले राजेंद्र रणसिंग यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. बालाजी मंजुळे यांनी अतिशय खडतर परिस्थितीतून यू पी एस सी परीक्षेत दोन हजार नऊमध्ये यश मिळवले होते. सध्या ते आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे राज्य ग्रामीण विकास संस्थेमध्ये आयुक्त म्हणून काम पाहत आहेत. या karmala भूषण पुरस्कार सोहळ्याप्रसंगी ग्रामसुधार समितीचे अध्यक्ष बाबूराव हिरडे, सविता देवी राजे भोसले, नाथाजीराव शिंदे, डी जी पाखरेसह ग्रामस्थ व रणसिंग परिवार उपस्थित होता. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रामसुधार समिती karmalaतर्फे आयोजित karmala भूषण पुरस्कार आणि सेवापूर्ती सत्कार सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले Shri Balaji Manjule, Indian Administrative Service, राज्य ग्रामीण विकास संस्था विजयवाडा, आंध्र प्रदेश, आणि जे आपल्या जिल्हा सहकारी बँकेतून असिस्टंट मॅनेजर म्हणून सेवा निवृत्त झाले असे आदरणीय राजेंद्रजी रणसिंग, ग्राम सुधार समितीचे अध्यक्ष माझे परमस्नेही ॲडव्होकेट बाबुराव हिरडे, सवितादेवी राजे भोसले, गणेश चिवटे, संदीपजी काळे, बंडगर सर, नाथाजीराव शिंदे, डी जी पाखरे, श्री दरे, उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय व्यक्ती. खरं तर अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी खातगावमध्ये येत असताना मी तात्काळ वकील साहेबांनी फोनवर विचारलं आणि मी हो सांगितलं आणि कार्यक्रम मला साहजिकच karmala भूषण पुरस्कार आहे म्हटल्यानंतर हा करमाळ्यात असेल असं वाटलं आणि गणेश चिवटेंनी सांगितलं खूपच लांब आहे, कुठे आहे गणेश? मी म्हणलं काही जरी असलं तरी बाबूराव हिरडेंना दिलेला शब्द आहे, ते सांगतील तिथं जायचंय. त्याचं कारण असं आहे, बऱ्याच दिवसानंतर मी व्यासपीठावरून त्यांचं भाषण ऐकलंय आणि ते मला आवाजाव बोलतायत हे मी पहिल्यांदा ऐकलंय.
परिस्थिती अशी आहे की त्यांनी आमचं थोडंच सांगितलं, पण अजून बरंच काय आहे, कारण मी लहान आहे, ते मोठे आहेत. पण आता मी पदाने मोठे झाले म्हणते पदासाठी रिस्पेक्टेड बोलले असं मी समजतो, माझ्यासाठी नाही. खरं तर वास्तविक पाहता अशा ठिकाणी कार्यक्रम ठेवलाय रणसिंग साहेब, उजनीचा बॅकवॉटर, आपले सगळे प्रगतशील शेतकरी आणि प्रगतशील शेती पाहून मला तर खूप आनंद झाला आहे. त्यामुळे आता मी घाई करायचं नाही ठरवलं. आणि त्यात परत तुमचं प्रस्ताविक सांगत असताना सांगितलं की हे शेतीत गेल्या ओळखूच येत नाहीत हे साहेब होते म्हणून. आणि शेतामध्ये कार्यक्रम ठेवून एवढी लोक आपल्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, याच्यावरून आपल्या कामाची पावती माझ्या नजरेमध्ये भरली. मंजुळे साहेबांचं तर बोलायलाच नको. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं काम केलं आणि इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, खरं तर ते बाबूराव हिरडेंना आबा म्हणतायत, मला त्यांना आबा म्हणतायत हे आत्ताच कळलं. कारण आमचं आता तुम्हाला वाटत असेल हे एवढे जवळून कसे बोलतायत, पोथऱ्यामध्ये असताना आबा काही कुणी म्हणत नव्हतं असं माझं मत आहे. आणि तुम्ही आबा म्हणले, तुम्ही त्यांना दिलेला शब्द I एसचा खरा करून दाखवला. डेप्युटी सीओचे I S झाले, पण मी काय होणार आहे त्यांना माहीतच नव्हतं. मी आताच पोथऱ्यात भाषण करून आलोय. पोथऱ्यात असं भाषण केलं मी, तुम्ही नव्हते तिथे. आमच्या मामांचं आडनाव आहे कडू, सगळ्या कडूंचं मी भाचा. त्याच्यामुळं गावात एवढा कार्यक्रम अडचणीचा होता आणि वेळ प्रसंगी हे होते सोडवायला, जिथं जाईल तिथं भांडण रंजकुटाना. आणि आडनाव शिंदे असल्यामुळं त्यावेळेस पोत्र्याच्या शिंदेची बरीच चालायची करमाळ्यात, त्याच्यामुळं त्याचा फायदा झाला करमाळ्याला कॉलेज हायस्कूलला आल्यावर. त्यामुळं निश्चितपणे खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम अतिशय चांगला आहे. आणि तिघांच्या तिघांनी भाषण असं केलं की एकदम काव्य, अध्यात्म आणि एकदम वरच्या स्तरातले भाषण झाले. आता मी राजकीय माणूस आहे, आता त्यांचा अभ्यास जर मी करायला सुरुवात केली तर माझा अभ्यास कोण करेल? आणि माझा अभ्यास बरा चालला असं मला वाटतंय.
शेवटी जीवनात आल्याच्या नंतर आहे त्या प्राप्त परिस्थितीला मात करत आपल्या स्वतःची स्वप्न साकार करण्यासाठी यथायोग्य सर्वांचं मदत आणि सहकार्य घेऊन आपला लक्ष भेदण्याची भूमिका आपण करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून आपण ज्या परिस्थितीतून वरती आलो आहोत त्या परिस्थितीतून लोक ज्यावेळेस आपल्याला मदत आणि सहकार्याची भूमिका मागत असतात त्यावेळेस त्यांना मदत करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. आमच्या तालुक्यात आपल्याला काही लांब नाही. सगळ्या लोकांना वाटतं की एवढा छोटा माणूस एवढा कसा काय हे राजकीय जीवनामध्ये यश संपादन करू शकतो. आणि बोऱ्या बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा नशीबवान आहे. ज्याला जसं वाटतं त्याला तसं वाटतं, पण नशीबवान सगळेच नशीबवान माणसं आहेत. बिगर नशीब घेऊन कोण जन्माला आलाय? त्यामुळं आता मंजुळे साहेबांची भूमिका आपण ऐकली, रणसिंग साहेबांची ऐकली आणि तिघांनाही उपमा अतिशय ॲडव्होकेट हिरडेंनी आपल्याला दिलेली आहे. रणसिंग साहेबांचं सगळे स्थिती बिती बघितलं की इतरांना असं वाटत असेल आपण तशी करावा. वाटतं का नाही वाटतं? शेजाऱ्या पाजाऱ्याला शंभर टक्के वाटत असेल, पण त्यांचं कष्ट, त्यांची मेहनत त्यांनाच माहिती आहे. त्यामुळे इतरांना असं वाटतं की काय त्यांची शेती पिकते, आपली का पिकत नाही.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवर्जून एक प्रसंग सांगायचा आहे. दोन हजार आठ साली मी एम पी एस सीतून डेप्युटी सी ओ परीक्षा पास झालो होतो, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. आणि हिरडे आबांनी त्यांच्या ग्रामसुधार समितीतर्फे तत्कालीन जिल्हाधिकारी जगदीश पाटील आणि तत्कालीन पोलीस अधीक्षक फडतरे यांना बोलून माझा karmala येथे दोन हजार आठ मध्ये सत्कार आयोजित केला होता. म्हणजे हिरडे आबा हे खऱ्या अर्थाने रत्नपारखी आहे. I A S होण्याच्या अगोदरच त्यांनी माझा दोन हजार आठ मध्ये कौतुक केलं होतं. मी त्या कौतुक समारंभाला बोलत असताना, सत्काराला उत्तर देत असताना सांगितलं, हिरडे आबा, मी तुम्ही माझा कौतुक करता एक डेप्युटी सीईओ मधून एम पी एस सी परीक्षा पास केल्याबद्दल, पण हे माझं स्वप्न नाही. मला तुम्हाला दोन मी परत या येत्या सहा महिन्यात I A S होणार आहे आणि सहा महिन्यांनी मला तुमचा परत तुम्हाला परत माझा सत्कार करावा लागेल, असं जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं. आणि मी मे दोन हजार नऊ मध्ये I A S परीक्षा पास झालो. म्हणजे खऱ्या अर्थाने आज युवकांना एक दिशा देण्यासाठी आणि एक विधायक कार्यासाठी प्रेरणा देण्यासाठी अशा शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाभावी संस्थांची खूप गरज आहे. आपल्यामध्ये गणेश खरे पाटील पण आहे. यश कल्याणी यश कल्याणीच्या माध्यमातून ते एक चांगलं शैक्षणिक काम करत आहे. राज्याची देशाची प्रगती जर करायची असेल खऱ्या अर्थाने तर आपल्याला मूलभूत परिवर्तन, फंडामेंटल चेंज जर करायची गरज असेल तर त्या तीन क्षेत्रांना आपण आपण सर्वोच्च प्राधान्य दिलं पाहिजे. हे काय? शिक्षण, आरोग्य आणि रोजगार, एज्युकेशन, हेल्थ अँड एम्प्लॉयमेंट. आज आपल्यामध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक राम शिंदे हे अतिशय जबाबदार आणि मार्गदर्शक पदावर आहेत. ते आपल्या maharashtra राज्याला, कार्यकारी मंडळाला, कायदे मंडळाला महाराष्ट्राच्या एक चांगली दिशा देतील अशी अपेक्षा मी इथे व्यक्त करतो. एक अभ्यास आणि अध्यात्म, अभ्यास आणि अध्यात्म यांच्या जोरावर नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचला. त्यांचं नाव आहे doctor A P J Abdul Kalam. आम्ही अभ्यास करत असताना twenty twenty vision twenty twenty हे उद्दिष्ट डो डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करत प्रशासनात काम करत आलोय. आता आपण सर्वजण, आपले भारताचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, हे two zero four seven Bharat दोन हजार सत्तेचाळीस साली हा विश्वगुरु जागतिक महासत्ता म्हणून उदयाला येईल अशी स्वप्न आपल्याला दाखवत आहे. स्वप्न विचारांना जन्म देतात, विचार कृतींना जन्म देतात आणि कृती जीवनात परिवर्तन घडवून आणतात. आणि मी तुम्हाला सांगतो, वसुधैव कुटुंब, वसुधैव कुटुंबकम बद्दल आपण आपले भारताचे पंतप्रधान सांगत असतात. ह्याची बीजं कुठे आहेत? तर महाराष्ट्राची जी वारकरी चळवळ आहे त्याचे आद्यजनक संत ज्ञानेश्वर हे म्हणतात की हे विश्वचे माझे घर, हे विश्वचे माझे घर हे वयाच्या सोळाव्या वर्षी ज्या ज्ञानेश्वरांनी सांगितलं त्या विचारामध्ये हे वसुधैव कुटुंबकाचं बीज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्ञानेश्वर तुकाराम असतील, ती वारकरी संप्रदायाची चळवळ, भक्ती चळवळ महाराष्ट्राने अनुभवलेली आहे. maharashtra महाराष्ट्राने सहकार चळवळ देशाला दिलेली आहे.
गांधीजींनी राजकीय चळवळ हे स्वातंत्र्य संग्रामाच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहे. म्हणून आज पण काम करत असताना चळवळीच्या माध्यमातून, केवळ आणि केवळ चळवळीच्या माध्यमातून आपण विकास आणि परिवर्तन घडवून आणू शकतो. आपण maharashtra शासनाचं उदाहरण जर घेतलं तर मागच्या सरकारामध्ये आपल्या नावाच्या अगोदर आपलं नाव लावताना आपण वडिलांचं नाव लावतो, पण त्याच्या अगोदर सुद्धा आईचं नाव लावलं पाहिजे, हा एक धोरणात्मक निर्णय मागच्या सरकारने घेतला, अतिशय चांगला आहे. आईचं पण कर्तृत्व अधोरेखित करणारा हा निर्णय. त्याच्या अगोदर आपले कुटुंब आपली जबाबदारी, त्याच्या अगोदर जल स्वराज चळवळ. म्हणून चळवळीच्या माध्यमातूनच आपला maharashtra आणि आपला भारत घडत आलेला आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी शैक्षणिक आणि सामाजिक चळवळीला महत्त्व दिलं पाहिजे. जाता जाता एवढंच सांगेल, आमच्या वडिलांनी हाताचा वापर करून दगड फोडली आणि आमच्या सर्व भावंडांना शिकवली. हा कर्मयोग आहे, भगवद्गीतेमधला हा कर्मयोग आहे. हाताने कष्ट करणे, using his hand he broken the stones, it is a karmayoga. मी माझ्या डोक्याचा वापर करून अभ्यास केला, ह्याला ज्ञानयोग म्हणायचं. आणि माझ्या आईने कर्मयोग आणि ज्ञानयोगाच्या पुढे जाऊन तिच्या हृदयाचा, तिच्या अंतःकरणाचा वापर करून ईश्वराची साधना केली, ती भक्तियोग. तर कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग म्हणजे काय? आपल्या हृदयाचा वापर केला म्हणजे भक्तियोग आहे. जी वारकरी चळवळ, भक्ती चळवळ चालू आहे, जी पांडुरंगाला आपण जातो, ती भक्ती चळवळ ही हृदयाच्या अंत-, हृदयातून, अंतःकरणातून आली पाहिजे, तरच ती भक्ती होते. आणि आपण हाताचा वापर केला, प्राध्यापक राम शिंदे सर असतील किंवा मी असेल, आमच्या हाताचा वापर करून आम्ही एखाद्या जीवनात आमच्या सहीने किती जणांचं
व्यसनमुक्तीमध्ये कार्य करणारे एक व्यक्तिमत्व, सर्वसामान्य माणसांच्या वेदना त्या ठिकाणी फुंकर घालणारे व्यक्तिमत्व, राजकारण असेल, समाजकारण असेल, शिक्षण असेल, सर्वसामान्य माणसांच्या समस्या सोडवण्यासाठी ज्या माणसांना अविरतपणे काम केलं असं karmala तालुक्याचं लोभस व्यक्तिमत्व आणि karmala ग्राम सुधार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबूरावजी हिरडे साहेब आपले विचार व्यक्त करतील.
असं म्हटलं जातं. असं जगावं छाताडावरती आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला लढताना ही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी ज्याची इच्छा तया मार्ग मिळती सत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ज्यांची दांडगी इच्छा असल्यानंतर काय होता येतं हे या ठिकाणी ओळीने बसलेले तीन मूर्तिमंत उदाहरण आहेत, रणसिंग साहेब, शिंदे साहेब आणि मंजुळे साहेब. आपण गुरुदत्त पाहण्यासाठी अक्कलकोटला जातो, गाणगापूरला जातो, माहूरगडला जातो, पण माणसातले दत्त जर पाहायचे असतील तर या तीन माणसाकडे पहा. आजचा अनेक वर्षाच्या कार्यक्रमामधला हा कार्यक्रम अतिशय हृदयस्पर्शी असा कार्यक्रम आहे. त्याचं कारण असं आहे की माती सुद्धा परमेश्वराच्या भाळावरती शोभून दिसावी अशा पद्धतीनं मातीतली माणसं सुद्धा किती मोठी होऊ शकतात याचा असणारा हा मूर्तिमंत सोहळा आहे. शिंदे साहेबांशी मी फारसं बोलत नाही, कारण शिंदे साहेबांच्या सोबत जवळपास पाच वर्ष एकत्र होतो. ते लहान होते, मी विद्यार्थीच होतो, ते विद्यार्थी होते, पण अतिशय एकत्र, झोपायला एकत्र, जेवायला एकत्र, भांडण तितकंच, गोंधळ तितकाच. तेव्हा त्यांना माहित नव्हतं मी काय होणार आहे, मला माहित नव्हतं ते काय होणार आहेत, पण आम्ही अतिशय जिव्हाळ्यानं राहिलो. अत्यंत आता बोलताना मला वाटतं काळे साहेब म्हणले राजघराण्यातील व्यक्तिमत्व, वहिनी साहेबांच्या संदर्भात ते बरोबर आहे, पण शिंदे साहेबांच्या संदर्भात नाही. अत्यंत प्रतिकूल स्थितीतून हा मुलगा कुठं असू, काय असू, कशा पद्धतीनं राहू, काही नसताना सुद्धा एक मुलगा केवळ जिद्दीच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर, प्रयत्नाच्या जोरावर, माणसामध्ये माणसाची सेवा करण्याच्या असणाऱ्या वृत्तीमधून आज महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सभापती होऊ शकतो. हा वेगळा वेगळा आदर्श आहे. मला एक काव्य आवर्जून सांगावं असं वाटतंय की माणसाचं जगणं माणसाच्या हातामध्ये नाही.
माणसाच्या जीवनाची तऱ्हा वेगळी आहे. ज्याच्याकडे जावंसं वाटतं त्याच्याकडे जायला जमत नाही आणि ज्याच्याकडे जाऊ नये असं वाटतं त्याच्याकडे गेल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. ज्या गावाला जावंसं वाटतं त्या गावाला जायला जमत नाही आणि ज्या गावाला जाऊ नसं वाटतं त्या गावाला गेल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. जेव्हा जीवन नकोसं वाटतं तेव्हा काळ येत नाही आणि जेव्हा जीवनाचा अर्थ समजलेला असतो तेव्हा काळ थांबत नाही. माणसाचं गणित असंच असतं. म्हणून सांगितलं, जगायलाच नीट जगून बघ, जीवनात दुःख आहे थोडं सोसून बघ, अपयशाचं निरखून बघ, यशाचं चाखून बघ, डाव मांडला खेळून बघ, घरकुल उभारलं मेहनत करून बघ, जगणं मरणं कोड आहे, जन्माला आलास तर सोडून बघ, जगणं कठीण मरणं सोपं, दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. या सर्व वेदना झेलत झेलत यशाच्या शिखरावरती सुद्धा आपले पाय मातीमध्ये ठेवून काम करणारे व्यक्तित्वामध्ये प्राध्यापक राम शिंदे सर. तुम्हाला वाटलं असेल की साहेबांना मी फोन केला असेल, साहेबाला भेटलो असेल, साहेबाकडे गेलो असेल, माझ्याकडे पुरा मी फक्त एस एम एस केला साहेबांना आणि साहेबांनी ओके सांगितले. मला वाटतं आज मी या ठिकाणी दोन सन्माननीय तालुक्यातल्या व्यक्तींना बोलवलं, त्यांनी त्यांची वेळ दिली असताना सुद्धा ऐन वेळ येऊ शकले नाही, पण इतक्या आडरानामध्ये सुद्धा केवळ आपल्या मित्रानं शब्द दिला, त्या शब्दाला हाक म्हणून शिंदे साहेब या ठिकाणी आले. ही जी रणसिंग साहेब असतील की ज्यांनी या मातीमध्ये मजुरी केली, मजुरी हा स्वतःच्या शेतात नाही, मजुरीने जाऊन शिकलेला मुलगा, भविष्यात काय व्हायचं माहित नाही, पण वीस रुपयासाठी घरातलं धान्य विकणारा हा परिवार, त्यांना पन्नास रुपये पाहिजे होते, त्यासाठी इतर ठिकाणून पैसे गोळा करणारा परिवार, पन्नास रुपयासाठी चार ठिकाणी फिरणारा परिवार आज करोड रुपयाची प्रॉपर्टी एका मिनिटामध्ये घेऊ शकतो. हा जो असणारा चमत्कार आहे. एक नंबर शेतीवरती, कष्टाच्या जोरावरती, विचाराच्या जोरावरती, संस्काराच्या जोरावरती आणि एकत्र कुटुंबाच्या जोरावरती रणसिंग परिवाराने हे सर्व साध्य केलेलं आहे. म्हणून सांगितले मातीतली माणसं. आणि मंजुळे साहेबांच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर काय, आपण आता ऐकले विचार, विचार ऐकले. कुलवान की पहचान होती उसकी जबान से, नहीं, कुलवान की पहचान होती उसकी शान से, और विद्वान की पहचान होती उसकी जबान से. काय बोलले, भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग. अरे आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष प्रवचन करतो, पण आम्हाला हे मांडता येत नाही साहेब, नाही मांडता येत आम्हाला. तुम्ही ते मांडलं, किती अडचणीतून किती अडथळ्यातून आमचे गणेश भाऊ आहेत, प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक सभेमध्ये मंजुळे साहेबांची गोष्ट सांगतात आणि लोक मुलं प्रोत्साहित होतात. मला वाटतं माझ्या समोर माझं एक स्वप्न होतं की अशी कष्टाची माणसं, सर्वसामान्य माणसं, साधी माणसं, पण मोठी झालेली माणसं, याच्यासारखा आदर्श जर आपण समोर मांडला नाही तर आपली मुलं घडणार नाही, आपल्या मुली घडणार नाहीत. आणि यासाठी हा कार्यक्रमाचा अट्टहास होता, तो आज आमचा अट्टहास सफल झालेला आहे. साहेबांची मुलगी शेजारी बसली आहे नम्रता, सहा महिन्यामध्ये साहेब तिला सात सात ठिकाणचे ऑफर आले, सात ठिकाणच्या परीक्षेमध्ये पास झाली, सात ठिकाणचे अपॉइंटमेंट.